माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वाटतो आज महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख परिवार हे बचत गटाशी जोडलेले आहेत. लवकरच ते दोन कोटीपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत. आणि मला हे सांगितलं पाहिजे, आमच्या बचत गटाला आपण फिरतं भांडवल हे दुप्पट तर केलंच, पण मी महिलांचे याकरता आभार मानतो. महिलांना दिलेला पैसा न पैसा त्या परत करतात, एक पैसाही त्या कधी बुडवत नाही. त्यामुळे महिलांकरता काम करण्याकरता सगळ्या बँकाही तयार आहे, सगळ्या सोसायट्याही तयार आहे. आणि म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज खरं म्हणजे या जळगाव जिल्ह्यात आलो आहोत. आज आपल्याकरता काल एक दुःखद प्रसंग देखील घडला. नेपाळमध्ये आपल्या जिल्ह्यातल्या काही नागरिकांचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला. मी त्या सर्व नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला सांगू इच्छितो की आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. मी जाता जाता एक अजून चांगली बातमी जळगाव जिल्ह्याकरता देतो. आपल्या जळगाव जिल्ह्याचं चित्र यातनं बदलणार आहे. ज्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या योजनेलाही आम्ही मान्यता दिली आहे आणि आजच कॅबिनेटमध्ये आम्ही त्याला टेंडर काढण्याची मान्यता देतो आहोत. जळगाव जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो आहोत. वाघूर प्रकल्पाला दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी, पाडळसे प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी, अशा प्रकारे शेतकऱ्यालाही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण या माध्यमातून करतोय. मी पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.